हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण एकदम सिंपल साध्या पद्धतीने कोबीची भाजी करणार आहोत, जी नैवे नैवेद्याला चालते. कांदा लसूण शिवाय आपण छान अशी कोबीची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी मी काय केलं आहे, हा मोठा चमचा दोन चमचे मी तेल घेतलेला आहे. जरा तेल मी थोडंसं जास्त घेतलं आहे, पण तुम्हाला जर नको असेल जास्त तर कमी करू शकता. कोबी आणि चण्याच्या डाळीची भाजी खूपच छान लागते, नैवेद्याला ही भाजी नेहमी चालते. आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे मोहरी म्हणजे राई. मोहरी तडतडली ना आपण थोडंसं जिरं ॲड करायचं आहे. हिरवी मिरची ॲड केली आहे. केवढं तिखट खाता त्याप्रमाणे हिरवी मिरची ॲड करा. आता ना मी ह्याच्यामध्ये चण्याची डाळ भिजवली आहे ती मी ॲड करते आहे. दोन मोठे चमचे मी चण्याची डाळ ॲड केली आहे. चण्याच्या डाळीला स्वच्छ धुवून मी एक तास भिजत ठेवली होती. थोडंसं मी हिंग ॲड करते आहे. तुम्हाला हिंग चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. कढीपत्ता असेल तुमच्याकडे तर कढीपत्ता ह्याच्यामध्ये ॲड करा. आता हा मी जो कोबी काप चिरलेला आहे तो मी ॲड करते आहे. एक जो कोबीचा ब-, बंच असतो ना तो मी घेतला आहे छोटासा, स्वच्छ धुतला आणि मग चिरून घेतलेला आहे. मी चिरल्यानंतर धुत नाही, अरे आधी मी धुवून घेते कोबी स्वच्छ. वरची दोन तीन पानं मी काढून टाकते आणि मी स्वच्छ कोबी धुवून घेते, त्यानंतर मग मी चिरते. जर आधी, अ, धु-, आधी चिरला आणि मग धुतला ना तर सर्व सत्व ते निघून जातं भाजीतलं. हळद पावडर आपण ॲड केलेली आहे, मीठ आपण ॲड करूया. फोडणीमध्ये ही फोडणीमध्ये हळद ॲड केली ना तर काय होतं, भाजी, अ, कडवट लागते थोडीशी, कारण हळद जळली जाते आणि मग भाजी थोडीशी कडवट लागते. म्हणून काय करायचं, कोबी आधी ॲड करायचा, त्याच्यानंतर मग आपण हळद पावडर ॲड करायची. म्हणजे भाजीचा कलर पण सुंदर राहतो आणि भाजी खायला पण खूपच चविष्ट लागते.
आता मी जे कोबी चिरलेलं ताट आहे ना तेच मी ह्याच्यावर ठेवते आहे आणि थोडंसं आपण पाणी वरून ॲड करूया. भाजीत आपल्याला पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे. कोबीच्या भाजी वाफेवर शिजवायची, पण खा हे स्टीलचं आहे ना तर काही वेळा खाली भाजी चिकटते. तुमचं जर नॉनस्टिक असेल तर नुसतं झाकण ठेवलं ना तरी चालेल, वरती पाणी ॲड करायची गरज नाही. पण स्टीलमध्ये कसं होतं ना, भाजी अमुक वेळा खाली चिकटते, म्हणून मग मी काय केलं आहे, झाकण ठेवलं, त्याच्यावरती मी हे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता तीन ते चार मिनटं छान असं आपण वाफ काढून घ्यायची आहे. आता ना तीन मिनटं झाली आहे, मी झाकण काढते आहे. व्यवस्थित आपण ढवळून घ्यायची. आता मी हे दोन छोटी साईजचे टोमॅटो चिरले आहेत ते मी ॲड करते आहे. आता परत आपण झाकण ठेवूया आणि दोन मिनटं वाफ काढून घेऊया. म्हणजे टोटल ना पाच मिनिट पाच एक मिनटं लागतात शिजायला. दोन मिनटं झालेली आहे, झाकण आपण काढूया. मस्त भाजी आपली शिजलेली आहे आणि सुगंध पण खूपच छान येतो आहे. आता आपण काय करायचं आहे, कोथिंबीर भरपूर सारी ॲड करायची आहे. आणि हे फ्रेश कोकोनट म्हणजे सुक ओलं खोबरं आहे ना, मी किसून ठेवलं होतं, ग्रेट करून ठेवलं होतं, ते आपल्याला ॲड करायचं आहे. मी आणि गॅस बंद करते आहे. हे बघा किती सुंदर आपली भाजी झालेली आहे. खायला खूपच छान लागते कोबीची भाजी. वरण असेल ना गरमागरम वाफळतं वरण, कोबीची भाजी, चपाती खूप छान लागतं. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम अशी आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. चणा डाळ कोबीची भाजी तयार झालेली आहे. खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा सणासुदीला. आता गणपतीचे सण सुरू होईल मग तेव्हा सणासुदीला किंवा लग्नाप्रसंगालाही अशी कोबीची भाजी क-, नेहमी करतात, खूप छान लागते. सणासुदीला कांदा लसूण शिवायची भाजी करतात ना देवा देवाला नैवेद्य दाखवायला, तर तुम्ही अशी भाजी करू शकता कांदा लसूण शिवाय, खूप छान लागते, खूपच टेस्टी लागते. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज आपण नूतन्स रेसिपीजला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि प्लीज सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्याच्याने काय होईल, मी जी पण काही छान छान सुंदर सुंदर रेसिपी अपलोड करते ना आपल्या चॅनलवरती, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर फ्रेंड्स आता मग पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.